नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आज आपली जी योजना आहे ही स्वनिधी आहे, म्हणजे PM Svanidhi योजना आहे. त्या योजनेसंदर्भामध्ये आज आपण थोडीशी माहिती घेणार आहोत, कारण मला खूप महिलांचे कॉल आलेले आहेत आणि माझा स्वतःचाही व्हॉट्सअप ग्रुप आहे योजनांचा, म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा. तर अशा त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून पण मला खूप सारे मेसेज आणि कॉल आहेत की या योजनेची काय प्रोसेस आहे आणि कसं काय आपण ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतो, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे आज. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला बिझनेस करण्यासाठी म्हणजे छोटासा व्यवसाय करण्यासाठी किंवा तुम्ही करत असाल किंवा तुम्हाला चालू करायचा आहे छोटा व्यवसाय तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर या योजनेच्या अंतर्गत 10 ते 50 हजार रुपये आपल्याला PM Svanidhi योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारकडून मिळतं. तर याची प्रोसेस अशी आहे की आपण जेव्हा फॉर्म सबमिट करतो तेव्हा तुम्हाला म्हणजे जे काही तुमची बँकेची प्रोसेस होते त्याच्यानंतर पहिले तुम्हाला 10 मिळतात, त्यानंतर तुम्हाला 20,000 मिळतात, नंतर 30,000, नंतर 40,000 आणि त्याच्यानंतर 50,000 असं तुम्हाला दर वर्षाला म्हणजे जसं जसं तुम्ही 10 क्लिअर केले ना की तुम्ही 20 घेऊ शकता, 20 क्लिअर केले की 30 घेऊ शकता, अशा पद्धतीने तुम्हाला 50,000 रुपये छोटा व्यवसाय करण्यासाठी मिळतात. तर खूप छान योजना आहे ही. आणि या योजनेला म्हणजे जेव्हा तुम्ही हे 10,000 रुपये घेता त्या 10,000ला तुम्हाला सबसिडी पण आहे 60%. तर तुम्ही या योजनेचा नक्कीच लाभ घेऊ शकता आणि छोटा व्यवसाय करण्यासाठी खूप चांगली ही एक योजना आहे आपल्या केंद्र सरकारची. तर थोडक्यात काय आहे की या योजनेची सर्व प्रोसेस ही ऑनलाईन पद्धतीने केली जाते. म्हणजे जर तुमच्या नजीकच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये कुठं होत असेल ही प्रोसेस, म्हणजे आता सध्या तरी ही योजना जी आहे ती फक्त शहरी विभागासाठीच आहे. तुमच्या शहरी क्षेत्रामध्ये तुमच्या विभागाला क्षेत्रीय कार्यालय दिलं असेल तर तुम्ही तिथं जाऊन ह्या योजनेची माहिती पण घेऊ शकता, किंवा मग जे पोर्टल आहे PM Svanidhi योजनेचं, म्हणजे जी काही लिंक आहे PM Svanidhi योजनेची की तुम्ही फॉर्म वगैरे कसं सबमिट करायचा, तर ती लिंक पण आपल्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही ती लिंक पण बघून त्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की याला डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत. तर याला जे अगदी 2 डॉक्युमेंट्सवर तुमच्या काम होणार आहे. अगोदर याला खूप लॉंग प्रोसेस होती आणि खूप सारे डॉक्युमेंट्स आणि महानगरपालिकेचं म्हणजे तुमच्याकडं ते सर्टिफिकेट पण हवं होतं तुम्हाला, पण तसं आता काहीही नाही. आता फक्त तुमचं सरकारी बँकेत, नॅशनलाइज बँकेत तुमचं अकाउंट पाहिजे आणि तुमचं अकाउंट व्यवस्थित पाहिजे, म्हणजे तुमचा कुठलाही EMI अगोदर बाउन्स नाही झाला पाहिजे, म्हणजे तुमच्या अकाउंटचं क्रेडिट जे आहे ते व्यवस्थित पाहिजे, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि दुसरं आहे तुमचं आधार कार्ड, म्हणजे आधार कार्ड तर हवंच, पण आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक पाहिजे, त्यानंतर तुमचं जे मोबाईल नंबर आहे तो बँकेशी लिंक पाहिजे, बरोबर. ही प्रोसेस आहे. तर या प्रोसेसच्या अंतर्गत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर करायचं काय आहे, तुमच्या बँकेचं जे काही अकाउंट म्हणजे जे काही पासबुक आहे त्या पासबुकच्या पहिल्या पानाचं झेरॉक्स आणि त्याच्यानंतर तुमच्या आधार कार्डचं झेरॉक्स, हे दोनच डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत. तर या डॉक्युमेंटच्या अंतर्गत तुम्ही हे 10,000 रुपये कर्ज घेऊ शकता.
तर मी लिंक दिलेली आहे आपल्या या PM Svanidhi योजनेची, त्या लिंकवर जाऊन तुम्ही जी काय प्रोसेस आहे ती करू शकता. तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित स्कॅन करून तिथं अपलोड करू शकता. साधारण 8 ते 10 दिवसामध्ये तुम्ही ज्या बँकेचे डिटेल दिलेले असतील तुमच्या त्याच बँकेतनं तुम्हाला कॉल येतो, मग तुम्ही जाऊन तिथं ती प्रोसेस करू शकता. साधारण 8 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला 10,000 रुपये येऊन जातात. तर ही प्रोसेस आहे आणि खूप खूप सोपी प्रोसेस आहे. ही जी केंद्र सरकारची PM Svanidhi योजना आहे ही खूप छान योजना आहे आणि मला असं वाटतं की या योजनेचा सर्वांनीच लाभ घ्यावा. तसं माझ्या संपर्कातील बहुतेक महिलांनी आणि लोकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. कारण कसं होतं ना की ही खूप साऱ्या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना आपल्यापर्यंत पोहोचतात, आपल्याला माहिती पण असतात, पण त्याची प्रॉपर प्रोसिजर काय आहे, कसं ही योजनेचा लाभ कसं घ्यायचा, त्याचे काय बेनिफिट आहेत हे आपल्याला थोडक्यात आपल्यापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे आपण या योजनेचा लाभ घेत नाही. पण नक्कीच आपण या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आता हा जो व्हिडिओ मी बनवलेला आहे हो ज्यांच्या ज्यांच्या उपयोगाला येईल. आता खूप साऱ्या महिलांच्या आग्रहास्तव मी हा व्हिडिओ बनवला आहे. अगोदर पण या योजनेवर मी कमीत कमी 3 ते 4 व्हिडिओ बनवलेले आहेत. माझ्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवर पण मी ते अपलोड केलेले आहेत. पण परत खास महिलांच्या आग्रहास्तव मी परत एकदा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला मी जसं सांगितलेलं आहे की तुम्ही एकतर ऑनलाईन जी काही ऑनलाईन प्रोसेस आहे त्या पद्धतीने तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता किंवा मग तुमच्या नजीकच्या कुठेही विभागाशी क्षेत्रीय कार्यालय तुमच्या विभागात असेल तुम्हाला दिलेलं तर त्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही चौकशी करू शकता. तिथं जर या प्रोसेस म्हणजे या योजनेचे फॉर्म भरले जात असतील तर नक्कीच तुम्ही या योजनेचा फॉर्म तिथून भरून या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर ही होती प्रधानमंत्री PM Svanidhi योजनेची माहिती. तर याच्यामध्ये या योजनेमध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही समजत नसेल किंवा तुम्हाला कोणी मार्गदर्शन करत नसेल किंवा स्थानिक लेवलला तुम्हाला कुणीही या योजनेची माहिती देत नसेल किंवा क्षेत्रीय कार्यालयामध्ये गेल्यानंतरही तुम्हाला जर कोणी माहिती देत नसेल व्यवस्थित तर तुम्ही माझ्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवर दोन्हीकडे कमेंट करू शकता. माझ्या मॅसेंजरला म्हणजे फेसबुकच्या मॅसेंजरला सुद्धा कमेंट करू शकता. तुम्हाला योग्य ते मार्गदर्शनही माझ्याद्वारे केले जाईल आणि त्याचबरोबर तुम्हाला जी काही मदत माझी स्थानिक लेवलला लागत असेल तिथंही मी या योजनेसंदर्भामध्ये तुम्हाला मदत करू शकते, कारण माझं कामच योजनांवर आहे. कारण मला असं वाटतं की या सर्व योजनांवर जर आपण तळागाळापर्यंत पोहोचलो या योजना येऊन तर नक्कीच तळागाळातल्या लोकांपर्यंत आपल्या ह्या सर्व योजना नक्कीच आपल्याला फायदा पण देतील आणि तळागाळातील लोकांना या योजनेच्या अंतर्गत मदत पण मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपला हा होता प्रधानमंत्री PM Svanidhi योजनेचा व्हिडिओ. तर नक्कीच आपल्याला काहीही माझं मार्गदर्शन किंवा काहीही या योजनेसंदर्भामध्ये मार्गदर्शन लागलं किंवा मदत लागली तरी तुम्ही माझ्या नक्की यूट्यूब चॅनलला, माझ्या फेसबुकवर, माझ्या मॅसेंजरवर, त्याचबरोबर माझ्या व्हॉट्सअप चॅनलला आणि माझ्या व्हॉट्सअपवर नक्कीच कमेंट करा. तुम्हाला जे काही मदत लागेल ती मी करायला तयार आहे. तर परत भेटूया असाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.